नमस्कार, जय मल्हार, जय आहेत. आज शेवटच्या दिवशी, कालच्या दिवशी बऱ्याच काही घटनाक्रम सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये बारामती ॲग्रो याचे काही कर्मचारी जे आहेत हे कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये जिथे राम शिंदे यावेळी विधानसभा लढ प्रत्यारोप जे आहेत मोठ्या प्रमाणावरती जामखेडमध्ये झाले होते. आता जी ताजी घटना घडलेल्या आहेत त्या ताज्या घटनेमध्ये राम शिंदे यांनी ज्यावेळी आता त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रशासनाला सूचना दिल्या होत्या की बारामतीमधून बाहेरून लोक बातम्या समोर आल्या, माध्यमातून आल्या, वेगवेगळे त्याच्यावरती चर्चा झाली, व्हिडिओ व्हायरल झाले आणि मग ह्या बातम्यासमोर आल्यानंतर आपण बघितलं असेल विविध माध्यमांमध्ये त्यांच्या प्रतिक्रिया, रोहित पवार असतील किंवा राम शिंदे यांच्या प्रतिक्रिया घेणं चालू होतं. थेट लाईव्ह फोनवरती प्रतिक्रिया घेण्याचं काम सुरू होतं. कर्मचारी आहेत, वेगवेगळ्या गावात जात आहेत, पैसे वाटप करतायत, नागरिक त्यांना तिथे पकडतायत आणि चोप देखील दिलेला आपण बघितला असेल. बऱ्याच ठिकाणी त्यांना मारहाण देखील झालेली आहे. यादीमध्ये लिहिलेलं त्या लोकांना सापडलेलं आहे आणि ते माध्यमांमध्ये देखील त्या बाबी आल्या. मग या मारहाणीबाबत म्हणा किंवा जे पैसे वाटप आहे यावरती IBN Lokmat या माध्यमामध्ये प्रोग्राम घेण्यात आला. समोरच्या उमेदवारांची लायकी नाही माझ्याशी बोलायची, मी आता त्यांच्याशी बोलू इच्छित नाही. हा जो घमेंडी बोलणं होतं किंवा ही जी काही त्यांची मगरुरी होती, ही मगरुरी मग या परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा रोहित पवार यांनी त्यांच्या भाषणांमध्ये खाजगीत कार्यकर्त्यात जे राम शिंदे आहेत, जे ज्यांच्या बाबतीमध्ये अनेक वक्तव्य केली होती, विधानसभेला झाल्या होत्या, पण यावेळी मात्र अनेक कार्यकर्ते त्यांच्या जवळ नाहीत म्हणून त्यांचा संयम तुटला होता. बऱ्याच लोकांना धमक्या देणं, बॅक ऑफिसवरनं फोन करणं, कॉल सेंटरवरनं फोन करणं, पैशाची आमिष दाखवणं, जे जे करता आपल्या उमेदवाराला मारहाण झालेली आहे, प्रस्थापितांकडून तिथे मारहाण झालेली आहे, त्यांच्या गाडीवरती म्हणा डोक्याला जखमा झालेल्या आहेत. हे काय घडतंय? आपण गंभीर नाही आहोत म्हणून घडतंय. आपण गंभीर झालं पाहिजे ठामपणे. रोहित पवार यांनी लायकी काढणं हा त्यांचा एक वर्चस्ववादाची किंवा गुरमीची भावना जी आहे. कर्जत जामखेड जे आहेत, खरं तर मागच्या वेळेस अनेक प्रकरणं त्या ठिकाणी झाली होती, घडामोडी घडल्या होत्या. त्यातलं एकमेव प्रकरण कोपर्डीसारखं प्रकरण जे आहे ते देखील सत्ता बदल राम शिंदे हे पुढे जात आहेत असं दिसायला लागलेलं आहे. त्या परिस्थितीमध्ये मग रोहित पवार यांचं मानसिक संतुलन जे आहे स्वाभाविकपणे ढळल्याचं बोललं जाते आणि म्हणून माध्यमांच्या खरं तर शरद पवार हे अतिशय नैसर्गिकरित्या बोलताना देखील कधीही कोणाबद्दल अशा पद्धतीची भाषा वापरत नाहीत. ती रोहित पवार यांनी भाषा वापरलेली आहे. ते रोहित पवार जे आहेत ते शरद की आपल्या विरोधकाशी कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कुठले शब्द वापरले पाहिजे. परंतु दुर्दैवानं अर्थकारण मजबूत असलेले अशा लोकांना जे गुरमी येते, मगरुरी येते, अहंकार असतो, तो टिपेचा अहंकार रोहित पवार यांच्यामध्ये ठासून भरलेला दिसला. आणि त्या माणसं तिथं असतील, सामान्य मतदार असतील, त्यांनी आपल्या ज्यांना लायकी काढलेली आहे, सामान्य म्हणून हिनवलेलं आहे, अशा सामान्यालाच आपण त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून भरघोस मताने निवाडा करावा असं मी आपल्याला सांगतो. आणि कर्ज. जय भारत.